प्रभाग क्रमांक 12मधील शेकडो मतदारांची नावे थेट प्रभाग 9मध्ये दिसून आली आहेत. त्यामुळे स्थानिक राजकीय गणित कोलमडत असून इच्छुक उमेदवार अभिषेक चिंता यांनी आयुक्तांकडे हरकत दाखल करण्याचा इशारा दिला आहे. अशी गंभीर चूक कशी घडली याची सखोल चौकशी झालीच पाहिजे, अशी त्यांची मागणी आहे. दरम्यान प्रभाग 18मधील एका संपूर्ण सोसायटीचे 300 ते 350 मतदार यादीतून गायब झाल्याचे धक्कादायक वास्तवही समोर आले आहे. या त्रुटींमुळे नागरिकांमध्ये जबरदस्त नाराजी पसरली असून यादी पाहिली आणि अक्षरशः डोळेच फिरले अशी प्रतिक्रिया उमटत आहे. महापालिकेने मतदार यादी तपासण्यासाठी सुविधा उपलब्ध करून दिली असली तरी वाढत असलेल्या चुका लक्षात घेता आयुक्तांकडे मोठ्या प्रमाणात हरकती दाखल होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. शहरभर या गोंधळाला जबाबदार कोण आणि दुरुस्ती प्रक्रिया किती पारदर्शक राहील याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
नमस्कार, मी नागेश माने, प्रभाग क्रमांक 18मधील इच्छुक उमेदवार. मी आज या ठिकाणी प्रारूप मतदार यादी बघायला आलो असता या ठिकाणी महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी किंवा निवडणूक BLOच्या अधिकाऱ्यांनी जो काही भोंगळ कारभार किंवा गडबड गोंधळ या यादीमध्ये केलेला आहे, यादी तपासली असता आम्हाला असं निदर्शनास आलं की यामध्ये एक अख्खी सोसायटी गायब करण्यात आलेली आहे. एक अख्खी सोसायटी म्हटल्याच्या नंतर मी माझं मित्राचं नाव शोधायला या ठिकाणी आलो. हे आमचे मित्र आहेत अंबान्ना सकेनाथ, यांचं नाव आम्ही शोधत असताना नाव बघायला गेलो तर त्यांचे यादी क्रमांक 100, यादी भाग 100 आणि त्यांचा सिरियल नंबर 638 हा नंबर शोधत असताना आम्हाला असं निदर्शनास आलं की या ठिकाणी 505 हा शेवट आकडा आहे यादी भाग क्रमांकमध्ये, त्याच्यानंतर पुढचा आकडा हा 873चा येतो. म्हणजे कमीत कमी 300 नावं या मतदार यादीतून गायब करण्यात आलेली आहेत. या गायब करण्यामागे कोणाचा हात आहे ह्याचा शोध या आयुक्तांनी, निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी घ्यावा, जेणेकरून निवडणूक ही निष्पक्षपणे पार पाडता यावी, कोणावरही कुठल्याही प्रकारच्या संशयाची सोय जाता कामा नये. म्हणून आमचं निवडणूक आयोगाला एक विनंती असेल की आपण या ठिकाणी निवडणूक प्रक्रिया पार पाडत असताना निरपेक्षपणे आणि सापेक्षतेने स्वच्छ, कुठल्याही प्रकारचा गोंधळ न करता ही निवडणूक प्रक्रिया पार पाडावी आणि जे कोणी या कार्याला कारणीभूत असतील त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी. अन्यथा आम्ही निवडणूक आयोगाला वरपर्यंत जाऊ की ही अख्खी सोसायटी गडप करण्यामध्ये कोणाचा हात आहे हे शोधून आयुक्तांनी काढावं.
नमस्कार, अभिषेक चिंता आहे. प्रभाग 12च्या यादी पाहण्यासाठी, पडताळणी करण्यासाठी आम्ही इथं आलो होतो. तर यादी बघतोय, 4 नंबर बुक म्हणून दिलं इथं, प्रभाग 12 4 नंबर. इथं यादी भाग क्रमांक 134, बालाजी उद्यान लगत दाजीपेठ व्यंकटेश झोपडपट्टी, फलमारी झोपडपट्टी म्हणतात. हे भागच येत आमच्या प्रभागात येत नाही. आमच्या प्रभागाची बाउंड्री आहे 70 फूट रोड, त्याच्या खालचा भाग 13 नंबर आणि 9 नंबरचा आहे. हा टोटल भाग 9 नंबर प्रभागातला आहे. हे पूर्ण 134 नंबर यादी 12 नंबर प्रभागात आलेले आहे, जे की 9 नंबरमध्ये अपेक्षित आहे. आता हे प्राथमिक आहे, पहिल्या नजरमध्ये आम्हाला एवढं पूर्ण सापडलं आहे. आता पूर्ण सगळ्या प्रभागाची यादी घेऊन एकदा आम्हाला छाननी करावंच लागेल. हे महापालिकेचं कारभार कसं आहे आता एकदा पुन्हा एकदा आम्हाला सगळे पान एक एक पान छाडल्याशिवाय सांगता येत नाही. त्याच्यात काय गोंधळ केलं सगळं एकदा बघावं लागेल.
तर काय हरकत घेणार का?
हरकत तर 100% घ्यावं लागेल. जे मतदारच नाहीत, जे प्रभागातले मतदारच नाहीत, त्यांना कसं काय मतदानाचा अधिकार देऊ शकतो आपण?